पूरस्थितीमुळे दिवसा ऊन, रात्री पाऊस यामुळे आरोग्यावर दुष्परिणाम होत असल्याची माहिती डॉक्टर विशाल गोरे यांनी BR न्यूजशी बोलताना दिली.
सध्या राज्यात दिवसाची उकड्याची आणि रात्रीच्या पावसाची अनियमित हवामान स्थिती पाहता नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. सततच्या बदलत्या हवामानामुळे ताप, सर्दी, खोकला, दमा, त्वचेचे विकार तसंच व्हायरल आजारांचं प्रमाणही वाढलं आहे, अशी माहिती सोलापूर प्राईड मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे डॉक्टर विशाल गोरे यांनी दिली.
तर जेव्हा कुठलंही वातावरण चेंज होतं, वातावरणामध्ये बदल होतो आणि आता सोलापूरकरांसाठी सध्या जे काही चाललंय ते खूप नवीन आहे, कारण पूरजन्य परिस्थिती आम्ही कधी पाहिलीच नाही. इतका जास्त पाऊस, इतका जास्त थंड वारा आणि आता ऊन, गरमी. सो जेव्हा हवामानामध्ये बदल होतो त्याचा ॲक्लमेटायझेशन म्हणजे शरीराला त्याची सवय होण्यासाठी वेळ लागतो. हा जो ट्रान्झिशन पिरियड असतो एखाद्या हवामानामध्ये बदल झाल्यानंतरचा, तो शरीराने ॲक्सेप्ट करेपर्यंत शरीरामध्ये इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. सध्या जर तुम्ही OPDला जर सगळे पेशंट बघितले तर ज्यांना आधीपासून दमा आहे त्यांचा दमा वाढलाय, त्यांना निमोनिया होतोय, जुलाब, उलट्या, सर्दी, खोकला, घसादुखी, घसा दुखत असेल तर ताप कमीच होत नाहीये, हे सगळे प्रॉब्लेम घेऊन पेशंट आमच्यापर्यंत पोहोचत आहे. ह्याच्यापासून आपण वाचण्यासाठी काय करू शकतो, ह्याच्या डॉक्टरपर्यंत जायची वेळच घेऊ नये ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो, मला वाटतं ह्याच्यासाठी थोडंसं समाज प्रबोधन करणं गरजेचं आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा तर स्वच्छ पाणी पिणं गरजेचं आहे. या वातावरणामध्ये आपण ज्यांच्याकडे सगळ्यांकडेच वॉटर फिल्टर असतीलच असं नाही, तर पण आपण पाणी उकळून पिऊ शकतो. सकाळी एका हंड्यामध्ये पाणी उकळून ठेवा, दिवसभर तेच पाणी प्या. दुसरी गोष्ट, थंड हवेला जाताना नाकाला मास्क वापरा, कान बंद ठेवा. गाडीवर कुठेही जिथे गरज नाही तिथे खूप फास्ट गाडी चालवताय, पळताय, कुठेतरी जाताय, गरज नसताना जाताय, घराच्या बाहेर निघू नका, जितकी गरज आहे तितकंच. त्यातली त्यात जर तुम्ही डायबेटिक असाल, हायपरटेन्सिव्ह असाल, दम्याचा आजार आहे तर शक्यतो बाहेरगावी किंवा कुठेही बाहेर जाणं टाळा, अनलेस अँड अंटील ते खूप जास्त गरजेचं आहे, कारण आपल्या जीवापेक्षा कुठलीही गोष्ट महत्त्वाची नाही आहे. तिसरी गोष्ट की जर त्रास जाणवतोय आपल्याला की बाबा मला आता दम लागतोय, खोकला येतोय, ताप येतोय, घसा दुखतोय, तर तो अंगावर काढू नका. कारण ज्या लोकांनी तो अंगावर काढलाय 2-3 दिवसांपेक्षा जास्त, त्यांचं त्याचं न्यूमोनियामध्ये रूपांतर झाले, त्यांना डायरेक्ट ICUत ॲडमिट करावं लागतंय. सो सुरुवातीलाच आपले लक्षणं ओळखा आणि लवकरात लवकर आपल्या जवळच्या डॉक्टरकडे जा, तपासणी करून घ्या, काही गोळ्या दिल्या तर त्या घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या, मनाने जाऊन मी कुठली तरी गोळी मेडिकलवरनं घेतली काय केलं हे करू नका, कारण नंतर त्या वाचवलेल्या पैशांचा दंड खूप मोठा भरावा लागतोय. सो त्यामुळं ह्या सगळ्या खबरदारी आपल्याला घेणं गरजेचं आहे. दम्याच्या लोकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, गोळ्या वेळेवर घेणं गरजेचं आहे, पंप ज्यांना असतील त्यांनी ते व्यवस्थित वेळेवर घेणं गरजेचं आहे, ज्यांच्या घरी नेब्युलायझर्स आहेत त्यांनी नेब्युलायझेशन घेणं गरजेचं आहे. होता येईल तेवढं आपल्याला ॲडमिट करायची गरज पडू नये ह्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपली काळजी आपणच घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता, हँड हायजीन, स्वतःच्या हाताची स्वच्छता. प्रत्येक वेळेला खाताना हात धुवा, नखं कट करून घ्या आणि जेवण करताना ते जेवण ताजं असावं, शिळं नसावं. बाहेर कुठेतरी गेलो आणि काहीतरी खाल्लं, तिथलं माहीत नाही आपल्याला काय वापरलं काय नाही. शक्यतो बाहेर जाणं टाळा ह्या सीझनमध्ये, की कुठेतरी बाहेर जाऊन काहीतरी खाण्यापिण्याचा बेत असेल तर तो कॅन्सल करा. घरचं साधं स्वच्छ जेवण करा आणि स्वतःच्या जीवाला जपा. Thank you.
दरम्यान यासोबतच सध्या निर्माण झालेली पूरस्थिती लक्षात घेऊन हॉस्पिटलच्या वतीनं पुढील एक महिन्याकरता OPD, IPD आणि रक्त तपासणी सेवांवर 25% सवलत दिली जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यामध्ये doctor Prashant Daund, doctor Sumit More, doctor Dinesh Kshirsagar यांचं देखील यामध्ये सहकार्य लाभणार आहे.